नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
स्वर्गीय अंबरचंदजी मुनोत शिक्षण संस्था संचलित मुनोत प्राथमिक विद्यालय कात्रज पुणे 46 व स्वर्गीय सौ झुंबरबाई मुनोत माध्यमिक विद्यालय कात्रज पुणे 46 या दोन्ही शाळांमधील दोन्ही विद्यालयाच्या मुख्याध्यापिका यांच्या मदतीने संस्था अध्यक्ष अशोक अंबरचंद मुनोत, संस्था सचिव निखिल अशोक मुनोत, मुख्य कार्यकारी अधिकारी हर्षदा अशोक मुनोत गुगळे या सर्वांनी दोन्ही विद्यालयांमध्ये अनियमित केलेल्या कामकाजाबाबत शिक्षण खात्याकडे वारंवार पाठपुरावा करूनही सदर बाबीची चौकशी करून दोन्ही शाळांच्यावर प्रशासक नियुक्तीसाठी गेल्या 15 महिन्यापासून कारवाई न केल्यामुळे विद्यालयातील प्रामाणिकपणे काम करणाऱ्या श्रीमती मुप्पीडवार सुप्रिया कृष्णदास व वाडेकर मल्लिकार्जुन सुभाष यांना संस्थेने त्यांना मिळालेल्या अधिकाराचा दुरुपयोग करून नोकरीतून काढून टाकले आहे व उर्वरित सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर वरील दोघांप्रमाणे कारवाई करण्यासाठी संस्था हालचाली करत आहे. म्हणून मागण्या मान्य होईपर्यंत दोन्ही विद्यालयातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी 26 ऑगस्ट 2024 पासून पुण्यातील शिक्षण संचालक प्राथमिक व शिक्षण संचालक माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या कार्यालयासमोर प्राणांतिक आमरण उपोषण आंदोलन मागण्या मान्य होईपर्यंत सुरू ठेवणार आहेत. या आंदोलनास पुणे शिक्षकेतर कर्मचारी संघटना पुणे, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना पश्चिम विभाग पुणे, रिपब्लिकन संघर्ष दलाचे महाराष्ट्र प्रदेश संस्थापक अध्यक्ष संजय भीमाले, भीम छावा संघटनेचे पुणे अध्यक्ष श्याम गायकवाड, महेश कदम यांनी पाठिंबा दिला आहे.
सर नमस्कार. माझं नाव हनुमंत चव्हाण, माजी प्राचार्य आणि अध्यक्ष पुणे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना पुणे. अंबरदासजी मुनोत शिक्षण संस्थेच्या दोन शिक्षण शाखा आहेत. ही संस्था आहे कात्रज कोंढवा रोडला, एक प्राथमिक विद्यालय, एक माध्यमिक विद्यालय. या संस्थेमधील दोन्ही विभागातील कर्मचाऱ्यावर गेल्या 10 वर्षानंतर, खरं तर पहिल्या 10 वर्षात त्रास नाही दिला, परंतु जी अशैक्षणिक कामं केली त्यांनीही केली नोकरीच्या भीतीनं, परंतु आता 10% रक्कम देत नाही, संस्था सांगेल त्याप्रमाणे ऐकत नाही. यांनी जी काही यांच्यावर झालेल्या अन्यायाबाबत शिक्षण खात्याकडे केलेल्या तक्रारी आहेत त्या तक्रारी मागं घेत नाहीत. म्हणून महाराष्ट्र राज्य खाजगी शाळा सेवा शर्तीचा आधार घेऊन त्या सेवा शर्तीच्या चौकशी कमिटीचा आधार घेऊन आत्तापर्यंत आमच्यातल्या 2 शिक्षकांना नोकरीतनं काढलेलं आहे आणि उरलेल्या सगळ्या शिक्षकांना नोकरीतनं काढणार आहेत. माझं म्हणणं असं आहे संघटनेच्या वतीनं की गेल्या 15 महिन्यापासून हे लोक जर शिक्षण खात्याला कळवत आहेत तर शिक्षण खात्याने ते पाहायला पाहिजे होतं, चौकशी करायला पाहिजे, अशी थांबलं असतं आणि हे थांबना म्हणून ह्यांना आंदोलन करावं लागलेलं आहे. आणि हे आंदोलन 26/8/2024 पासून सुरू होणार आहे. त्यांच्या असणाऱ्या ज्या सगळ्या मागण्या आहेत त्या न्याय्य आहेत, रास्त आहेत आणि या सगळ्या मागण्या त्यांना पूर्ण होईपर्यंत संघटना त्यांच्याबरोबर ताकदीनिशी राहणार आहे, त्यांना आमचा ताकदीनिशी पाठिंबा राहणार आहे. संघटनेच्या वतीने माझी विनंती आहे की आपल्यामार्फत शिक्षण खात्याला, शिक्षण महोदयांना, मंत्री महोदयांना, डायरेक्टर साहेबांना आणि आयुक्त साहेबांना, तुमच्या सर्व कनिष्ठ अधिकाऱ्यांना सूचना द्याव्यात की तुम्ही वेळच्या वेळी जर या शाळांच्यावर नियंत्रण ठेवलं तर मुनोतप्रमाणे इतर शाळेतल्या कर्मचाऱ्यांच्यावर पाळी येणार नाही आणि पर्यायाने समाजाचं आणि विद्यार्थ्याचं नुकसान होणार नाही. म्हणून संघटनेने त्यांना दिलेला पाठिंबा हा सक्रिय आहे आणि तो कायम राहणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, मी सुप्रिया कृष्णदास मुप्पिडवार, स्वर्गीय अंबरचंदजी मुनोत शिक्षण संस्था संचलित मुनोत प्राथमिक विद्यालयामध्ये दिनांक 24/6/13 पासून कार्यरत आहे. कार्यरत असताना माझ्याकडून अनेक प्रकारची शैक्षणिक कामे तर करून घेतल्याच जायची, पण संस्थाचालक श्री अशोक मुनोत हे मला माझ्या तब्येतीवरनं, माझ्या जाडीवरनं सतत मला हिनवायचे, बोलायचे, JCBसारखे दिसता, धापा टाकत येता, खुर्च्या मोडता, अशा प्रकारचे वक्तव्य करून मला माझ्या सहकार्यासमोर अपमानित करायचे, अपमानास्पद बोलायचे. त्यामुळं माझं मानसिक खच्चीकरण व्हायचं. हे तर व्हायचंच माझ्यासोबत, पण ते मला नेहमी धमकी द्यायचे की तुम्हाला नोकरीतून काढून टाकतो आणि केवळ 10% नकार दिल्यामुळं आणि मी माझ्या मागण्या शिक्षण विभागाकडे दिनांक 17/5/23 रोजी मांडल्यामुळं गणपती उत्सवाची स्पर्धा दिनांक 20/9/23 रोजी चालू असताना ते समोर आल्यावर मी उभा राहिले नाही म्हणून, केवळ मी उभा राहिला नाही म्हणून मला त्यांनी चौकशी समितीचा फार्स, मुनोत परिवारांनी चौकशी समिती राबवून मला त्यांनी सेवेतून मुक्त केलं आहे. त्यामुळं माझ्या परिवारावर आज उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळं मी दिनांक 26/8/2024 पासून आंदोलन करत आहे व आमरण उपोषणास बसत आहे. धन्यवाद.